बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दिवाळी सुट्टीमध्ये सुट्ट्या, शासकीय सुट्टी देखील आठवडाभर, तसेच मुलांना देखील शाळेच्या सुट्ट्या पडल्यामुळे आता चांगल्या आणि शांत सुरक्षित ठिकाणी फिरायचे नियोजन सर्वजण करत आहेत. आणि त्यासाठी चांगलं, उत्तम आणि सुरक्षित एक ठिकाण कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वेशीवर असलेले दाजीपूर अभयारण्य होय. या ठिकाणी जंगल सफारी, ठक्याचा वाडा, शिवगड, अभयारण्यातील जंगली प्राणी, राधानगरी डॅम अशी उत्कृष्ट आणि आकर्षक पर्यटन ठिकाणंही पर्यटकांना पाहायला मिळणार आहेत. दाजीपूर सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून जवळ असलेलं, कोल्हापूर सिंधुदुर्ग सीमेवर वसलेलं थंड हवेचं ठिकाण, निसर्गाने वरदहस्त ठेवलेल्या कोकणाशी लगतच असलेला हा भाग कोकणा इतका सुंदर आहे. त्यात आणखी पर्वणी म्हणजे घनघोर जंगलात वास्तव्याची सोय असलेला ठक्याचा वाडा, लगतच अभयारण्य, थोडंसं चालल्यावर गगनगिरी महाराजांच्या जंगलातल्या झंझूच्या पाण्याजवळ मठ, तेथूनच हाकेच्या अंतरावर असलेल्या मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारा शिवगड, असं बरंच काही आहे तिथे. ठक्याचा वाडा इथल्या टेंट हाऊस हा प्रकल्प तर आणखी आवडीचा विषय. काय भन्नाट वातावरण असतं इथलं. इथे राहणे ही पर्वणीच आहे. दाजीपूर वन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी राहणाऱ्या पर्यटकांना इथला व्यवस्थापक सिद्धू पाटील हाही अतिथी देवो भव मानणारा आहे. रात्री मुक्काम केला की आभाळाच्या छायेखाली आकाशात पाहत चंद्र आणि चांदण्या पाहत राहावेसे वाटते. मध्यरात्री अंगाला बोचणारी थंडी अखेर टेंटमध्ये जाऊन विसवायला भाग पाडते. या सर्वांचा आनंद घ्यायचा असेल तर नक्कीच दाजीपूर एकदा फिरून पाहायला जावे.
काय सांगाल, अभयारण्यामध्ये ठक्याचा वाडा आहे, बहुसंख्य पर्यटक इथे येतात आणि इथे आनंद घेतात, काय सांगाल?
वन्यजीव विभाग कोल्हापूर, परिक्षेत्र दाजीपूर अंतर्गत ग्रामपंचायत विकास समिती ओलवण यांच्या संयुक्तरित्या इथं ठक्याचा वाडा इथं तंबू निवासची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर तिथं पर्यटकांना तंबू निवास मध्ये राहण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देते. त्याचं बुकिंग आपण कोल्हापूर ऑफिसला ठेवलेलं आहे आणि माफक दरामध्ये तिथं टेंटमध्ये त्याची व्यवस्था केलेली आहे. इथं मुख्य लोकांचे उद्दिष्ट असतं जंगल सफारी. जंगल सफारीला इथून गाड्या उपलब्ध, आपण ओपन जीप उपलब्ध करून देतो. त्याचनंतर इथं बरोबर शिवगड म्हणून एक शिवाजी महाराजांच्या काळातला टेळणी बुरुज आहे.
तो पण तुम्हाला इथं बघण्याला मिळतो. त्याचबरोबर गगनगिरी महाराजांचं झांजूचं पाणी आश्रम आहे, तो सुद्धा तुम्हाला बघण्यासारखा व्ह्यू पॉईंट आहे. त्यानंतर इथं टेंटची व्यवस्था आहे. दुसरी गोष्ट, इथं आजूबाजूला परिसर आहे तो म्हणजे बॅकवॉटर, राधानगरी धरणाचं, माळेवाडी डॅम, उगवाई मंदिर असे पॉईंट तुम्हाला इथं बघायला मिळतात.
अभयारण्यामध्ये कोणकोणते?
आपल्या अभयारण्यामध्ये सांबर, गवा, भेकर, रानडुक्कर, गेळा, ससा असे बऱ्यापैकी प्राणी आहेत व्यवस्थित. आणि हल्लीच इथं बिबट्याचं, वाघाचं दर्शन पण झाले लोकांना. आपल्या अभयारण्याचं क्षेत्रफळ 351.16 चौरस किलोमीटर आहे आणि समुद्र सपाटीपासून उंची 631 मीटर आहे.
दाजीपूर, खरं तर हे दाजीपूर एक मिनी हिल स्टेशन आहे, जे सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या वेशीवर बसलेलं आहे. इथलं वातावरण एवढं सुंदर आणि रमणीय असतं. तुम्ही 12 महिन्यापैकी कुठल्याही महिन्यात इथे या, एवढं सुंदर आणि आल्हाददायक वातावरण असतं. म्हणजे पर्यटकांसाठी एक नवीन, जे पर्यटक आता सुट्टी पडतायत तर कुठे पर्यटनासाठी जायचं हे ज्यांना ठरत नाही त्यांच्यासाठी मी खास सुचवेन की तुम्ही एकदा दाजीपूरमध्ये या. दाजीपूरमध्ये इथलं हवामान बघा, इथलं वातावरण बघा, इथलं अभयारण्य बघा. इथल्या अभयारण्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्राणी जे आहेत ते पाहायला मिळतील, त्यांची माहिती मिळेल. त्या ह्यालाच लागून ठक्याचा वाडा म्हणून एक फॉरेस्टचं एक छोटंसं टेंट हाऊस आहे. फार अप्रतिम, म्हणजे घनघोर जंगलामध्ये सुरक्षित राहण्याचं ठिकाण जर तुम्ही शोधत असाल तर याच्यासारखं दुसरं ठिकाण तुम्हाला कुठेच सापडणार नाही, हे खात्रीनिशीर मी सांगू शकतो. आणि अतिशय माफक दरात आणि सुरक्षितरित्या इथे म्हणजे माझा तर तो वैयक्तिक स्वतःचा अनुभव सांगायचा झाला तर मी इथे कमीत कमी 25 वेळा आलो आहे माझ्या कुटुंबासहित आणि राहिलो आहे. फार सुंदर आहे. बाजूलाच इथून तलाव आहे, जे अप्रतिम तलाव आहे इथे, तुम्ही तेही पाहू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारा शिवगड, जो इथून ठक्याच्या वाडावरून तुम्ही चालत ज्यांना ट्रॅकिंग करायचं आहे ते सुद्धा इथे फार आनंदित होऊन जातील. चालत चालत तुम्ही शिवगड पाहू शकता, ज्या शिवगडमध्ये शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची इतिहासाची साक्ष देणारा शिवगड आहे. बाजूलाच त्याच्याच बाजूला गगनगिरी महाराजांचा पहिलं जे स्थान आहे ते पवित्र स्थान इथे आहे, छोटासा मठ आहे. म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर 2 दिवस तुमचे अतिशय आरामात, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली मुलं असतील किंवा आपण असो, आता मोबाईलमध्ये व्यस्त होतो, पण इथे तुम्हाला या निसर्गाच्या अशी समरूप झाल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे मी खास करून सर्व पर्यटकांना या दिवाळीच्या सुट्टीमध्ये या सिंधुदुर्गच्या सीमेवर असलेल्या दाजीपूरमध्ये या असा आग्रह नक्कीच करेन.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.